एक घास बत्तीस वेळा चावून खावं असं आयुर्वेदामध्ये का सांगितलंय हे तुम्हाला माहिती आहे का? एक घास बत्तीस वेळा चावून खाल्ल्यामुळे त्याचा खूप चांगला फायदा आपल्या आरोग्यावर होतो असं आयुर्वेद म्हणतं. तो फायदा कोणता या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सो नंबर वन आहे पचनक्रिया सुधारते. हो, जर तुम्ही एक घास बत्तीस वेळा चावून खात असाल तर त्यामुळे पचनक्रिया सुधारते असं म्हणतात आणि आपल्या सर्वांसाठी ते खूपच गरजेचं आहे. नंबर दोन आहे घासाचे बारीक तुकडे होतात. हो, जेव्हा तुम्ही घास बत्तीस वेळा चावून खाता तेव्हा त्याचे बारीक बारीक तुकडे होतात. त्यामुळे काय होतं तर आपली जी लाळ आहे ती त्यामध्ये मिसळली जाते आणि त्यामुळे आपल्याला एन्झाईम मिळतं, ज्याचा आपल्या आरोग्यावर खूप चांगला परिणाम होतो. पुढचं आहे वजन नियंत्रणात राहतं. हो, जर तुम्ही एक घास बत्तीस वेळा खात असाल तर त्यामुळे तुम्हाला जास्त अन्न खाण्याची इच्छा होत नाही आणि त्यामुळे वजन नियंत्रणात राहायला सुद्धा मदत होते. जसं की मी आधी सांगितलं तसाच पुढचा पॉइंट आहे तो म्हणजे जास्त अन्न खाल्लं जात नाही. जेव्हा तुम्ही एक घास बत्तीस वेळा चावून खाता त्यावेळेस तुम्हाला सतत खाण्याची इच्छा होत नाही, पोट जास्त काळासाठी भरलेलं आहे असं वाटतं आणि त्याचा आपल्याला फायदाच होतो, त्यामुळे वजन सुद्धा नियंत्रणात राहतं. पुढचं म्हणजे खाण्याकडे लक्ष राहतं. हो, तुम्हा सर्वांना माहिती आहे की बऱ्याचदा खाताना आपण मोबाईल वापरतो किंवा टीव्ही बघत असतो, त्यामुळे आपण जे अन्न खातोय त्याकडे आपलं दुर्लक्ष होत असतं. मग जेव्हा तुम्ही एक घास बत्तीस वेळा चावून खात असता त्यावेळेस तुमचं तुमच्या खाण्याकडे लक्ष असतं. पुढचं म्हणजे चयापचय क्रिया सुधारते. हो, जेव्हा तुम्ही एक घास बत्तीस वेळा चावून खाता त्यावेळेस चयापचय क्रिया सुधारते, पचन क्रिया सुधारते आणि या सर्वांचा इनडिरेक्टली आपल्या आरोग्यावर चांगलाच फायदा होतो. पुढचं म्हणजे पोषक तत्व शोषून घेतली जातात. हो, आयुर्वेदामध्ये असं सांगितलंय की एक घास जर तुम्ही बत्तीस वेळा चावून खात असाल तर त्यामुळे पोषक तत्व जी आहेत ती शोषून घ्यायला मदत होते, ज्याचा आपल्या आरोग्यावरही फायदा होतो आणि ज्याचा आपल्या त्वचेवरही फायदा होतो. So that's all. या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेली माहिती तुम्हाला युजफुल वाटली का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही Lokmat Sakhiच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो Lokmat Sakhiचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.